तर तुम्हाला इथे नवीन दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि आपल्या व्हिडिओची सुरुवात मी माझ्या शाळेतनं करते. तर इथे मुलांची प्रार्थना वगैरे झालेली आहे आणि गाणी वगैरे घेतलेली आहेत. तर तुम्हाला जर आपले व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून अशी वेगवेगळी माहिती मिळेल आणि वेगवेगळ्या रेसिपी मिळते. कारण आपल्याला शाळा, घर दोन्ही करतं होतं. आणि तुम्हाला डायरेक्ट आता मी रात्रीचा व्हिडिओ दाखवते आणि तिथे मी भेंडीची भाजी छान अशी बनवली.
आता मी ना भेंडीची भाजी बनवते, पण त्याच्या अगोदर ही मिरगुंटी पहिल्यांदा तळून घेते तेलामध्ये आणि मग त्या तेलावर भेंडी बनवते. भेंडी मी वेगळ्या पद्धतीने करणार आहे. आणि तुमच्याकडे अशी मिरगुंटी केली जातात का? म्हणजे पापडांच्या सोबत ही मिरगुंटी उडदाची असतात, उडदाच्या डाळीची. तर माझ्या मुलाला खारोडी, कोंडोरी किंवा कुरडी आवडत नाही ना, तर त्याच्यासाठी ही मिरगुंटी तळून घेते. करते. भेंडी बनवते ना, तेल मिरगुंटी त्याच्यावर लसूण टाकलेलं आहे पहिल्यांदा आणि मग हा उभा केलेला कांदा. तर जरा वेगळ्या पद्धतीने भेंडी बनवते, तर तुम्ही बघा आणि जर आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुम्ही पण अशा प्रकारची भेंडी करता का ते मला सांगा. तर चला मग आता ही भेंडी बनवू. तर कांदा असा छान असा लालसर रंगावर परतवायचा आहे. आणि मग ही भेंडी मी अशी उभी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपण हा कांदा असा परतवू. आता कांदा असा लवकर मऊ होणार त्याच्यामध्ये मी थोडासा मीठ टाकून घेते, म्हणजे कांदा असा लवकर असा मऊ होईल. आणि बऱ्याच दिवसापासून मी आपल्या चॅनल रेसिपी टाकलेल्या नाही आहेत, कारण खूप गडबड, धावपळ, अंगणवाडी, त्याच्यात लिखाण, त्याच्यामुळे काही वेळच मिळत नव्हता. त्याच्यामुळे माझे व्हिडिओ असे मध्ये मध्ये येतात, तर तुम्ही तेवढं समजून घ्या. आणि त्याच्यामध्ये ही चिंच टाकायची. तर चिंच जर टाकली ना थोडी, तर त्याला जरा वेगळीच चव येते. आता ही चिंच टाकायची आयडिया माझ्या मुलीची.
No ना.
आता कांदा मऊ झाला ना, तर थोडी हळद टाकते. आणि हे लाल तिखट.
मग आता याच्यावर आता ही भेंडी टाकून परतवायची आणि नंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचं आहे. आता तुम्हाला भेंडी बनवली ना का मग दाखवते. आता इथे बघा, इथे 9 वाजलेले आहेत रात्रीचे आणि ते मिरगुंटी आणि बघ छान अशी आपली मगाशी भेंडीची भाजी बनवली आणि हे वरण बनवले आणि भात आहे, सकाळच्या भाकरी शिल्लक आहे आणि ते शेंगदाणे भाजले आणि हे कूट करून ठेवलं आहे शेंगदाण्याचा. सकाळी डबा करताना घाई होते ना त्याच्यामुळे. आणि ते एकीकडे स्वामी समर्थांचा अभंग मंत्र लावलेला, आता ते बंद केले. आणि हे शेंगदाणे का भाजले तर पावसाळा आहे ना, कीड नको लागायला म्हणून थोडे भाजून ठेवलेत, म्हणजे आयत्या वेळेस आपली फजिती अशी होत नाही. तर आता मला एक ब्लाऊज थोडा अर्धा राहिला, तो शिवायचा आहे. चला मग आता परत भेटू. आता इथे माझ्या मुलीने ना हे तिला प्यायला बीट आणि गाजराचा थोडंसं जाडसर असा हा ज्यूस केलेला आहे. तर चांगली चव नव्हती लागत तिला, कारण त्याच्यात काहीच टाकलं नव्हतं. तर त्याच्यासाठी आता मी जायफळ, वेलची आणि साखर याची पूड केली. जेव्हा तिला कधी खायचं असेल ना तेव्हा ती त्याच्यामध्ये मिक्स करून ते खाईल. तर तुम्ही कधी ते असं करा. आणि हे ना ही वेलची पूड अशी करून ठेवली ना का आपल्याला सोपी पडते. तर चला आता मग आता जेवण करून घेऊ आणि सगळ्यांना शुभरात्री. तर तुम्हाला शुभरात्री बोलली, पण आता माझी बरेच कामं बाकी आहेत. तर इकडे माशांना खाद्य टाकायचे आहे आणि उद्याच्या जेवणाची तयारी म्हणजे डब्याची तयारी माझे मिस्टर करत आहेत. एवढ्या शेंगा मोडून ठेवतात, तर त्यांची बरीच मला मदत होते. चला आता खरे आता तुम्हाला मी शुभरात्री बोलते. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि थोडं समजून घ्या की व्हिडिओ मागे पुढे येतात, कारण खूप धावपळ असते. चला दादा, मग उद्या भेटू पुढच्या व्हिडिओसह. आता नक्कीच मी दररोज व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन.